नमस्कार, रामकृष्ण हरी मंडळी, श्री स्वामी समर्थ. उद्या आहे कोजागिरी पौर्णिमा. तर कोजागिरी पौर्णिमेला आपण दूधच का बनवतात, म्हणजे मसाले दूध आपण का बनवतो, ह्याचे मागचे नक्की कारण काय आहे, त्याचबरोबर लक्ष्मी प्राप्तीसाठी आणि तुमच्या मनातील कोणतीही अगदी कठीणातली कठीण जी कोणती इच्छा आहे ती पूर्ण होण्यासाठी मी तुम्हाला महत्त्वाचे दोन असे उपाय देणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत तुम्ही नक्की बघा, म्हणजे तुम्हाला संपूर्ण माहिती समजेल. बघा, सर्वप्रथम कोजागिरी पौर्णिमेला दूधच का बनवतात? बघा, कोजागिरी पौर्णिमेला मसाला दूध किंवा दुधाची खीर बनवण्याची एक प्रथा आहे. तर तांदूळ, दूध आणि साखर ह्या पांढऱ्या वस्तू चंद्रमाच्या संदर्भात असतात, त्यामुळे कोजागिरी पौर्णिमेला खीर बनवण्याची मान्यता आहे. कारण की चंद्र हा आपल्या कुंडीमध्ये मानाचा स्वामी असतो. तसेच या दिवशी चंद्राची ही किरणे अमृत समान असतात, त्यामुळे त्या दुधामध्ये चंद्राची किरणे पडल्यास ते दूध अमृत समान होते. ते दूध त्या दिवशी सर्वांनी ग्रहण करावे, असे केल्यास मानसिक रोग बरे होतात अशी मान्यता आहे. तसेच कुंडलीमध्ये आपला चंद्र मजबूत होतो, आपल्याला सफलता प्राप्त होते असे धार्मिक शास्त्रात सांगितले जाते. आता बघा, या दिवशी आपण कोणत्या चुका टाळाव्यात. शरद पौर्णिमेच्या दिवशी माता लक्ष्मीची पूजा करण्याची परंपरा आहे. या दिवशी काही काम करणे अशुभ मानलं जातं. त्या दिवशी या शुभ दिवशीही चुकून ही कामे करू नका. धार्मिक मान्यतेनुसार या चुका केल्यास माता लक्ष्मी आपल्यावर कोपते, त्यामुळे लोकांना आर्थिक संकटे आणि गरिबा गरिबीचा सामना करावा लागतो. चला जाणून घेऊया की कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी कोणत्या गोष्टी लक्षात ठेवाव्यात. विवाहित महिलांचा आदर करावा, घरगुती वाद टाळावा, पैसे देणे टाळावे, तामसिक अन्न सेवन करू नये. कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी मांसाहार व मद्यपान करणे टाळावे. याशिवाय खाद्यपदार्थामध्ये कांदा, लसूण वापरू नका. असे केल्याने माता लक्ष्मी तुमच्यावर कोपणार नाही. आता बघा, ज्या लोकांना खूप मानसिक त्रास होतो, डोक्यात खूप वाईट वाईट विचार येतात, त्यांनी या कोजागिरीच्या पौर्णिमे दिवशी सकाळी देवासमोर बसून ओम चंद्रदेवाय नमः, ओम चंद्रदेवाय नमः या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करावा. असे केल्याने काय होणार आहे बघा, तुमच्या डोक्यात जो कोणता मानसिक त्रास आहे, डोक्यात तुमच्या खूप वाईट विचार येतात, असे केल्याने हे विचार तुमच्या डोक्यात येणार नाही, तुमचं मन शांत राहणार आहे. त्यासाठी हा उपाय या दिवशी तुम्ही नक्की करून बघा. आता बघा, तुमच्या मनातील कोणतीही कठीणातली कठीण जी इच्छा आहे ती शंभर टक्के पूर्ण होणार आहे. उपाय खूप महत्त्वाचा आहे. बघा, सहा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस सोमवारी आहे कोजागिरी पौर्णिमा. ही पौर्णिमा वर्षातील सर्वात महत्त्वाची पौर्णिमा मानली जाते, कारण या दिवशी देवी लक्ष्मी पृथ्वीवर जागृत असतात.
चंद्रदेव सोळा कलांनी पूर्ण तेजाने प्रकाशत असतात. म्हणून कोजागिरी पौर्णिमेचं महत्त्व बघा, रात्री बारा वाजेपर्यंत जागरण केल्याने लक्ष्मी माता प्रसन्न होते. अलक्ष्मीचा वास आपल्या घरात राहत नाही. चंद्रकिरणात तापवलेले दूध आणि खीर ग्रहण केल्याने आरोग्य, संपत्ती, यश, कीर्ती आणि समृद्धी वाढते. जे घरात दिवे लावून जागरण करतात त्यांना आर्थिक समस्यापासून मुक्ती मिळते. त्यामुळे उद्या बघा सगळ्यांनी हा उपाय करायचा आहे. माता लक्ष्मी आपल्या घरात येणार आहे आणि कोण जागत आहे हे बघत असते. त्यामुळे उद्या सर्वांनी हा उपाय नक्की करा आणि तुमच्या ज्या कोणत्या आर्थिक अडचणी आहेत त्या दूर करा. आता बघा उपाय काय आहे हे सांगते. महत्त्वाचा उपाय बघा, या दिवशी तुळस आणि पिंपळ या झाडांना स्पर्श करा. तुळशीची पूजा करा. सकाळी किंवा संध्याकाळी स्वच्छ आंघोळ केल्यानंतर हळद टाकून स्नान करावे. देवघरात देवांची पूजा करावी. दूध, दही, पंचामृताने अभिषेक घाला. तुळशीची पूजा केल्यानंतर तुपाचा दिवा लावा आणि प्रदक्षिणा करत ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करा. आता बघा तुम्ही या मंत्राचा जप किती वेळा करू शकता, तर तुम्हाला जितक्या वेळ शक्य होईल तितक्या वेळ तुम्ही ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप तुम्हाला करायचा आहे. मनोमन आपल्या इच्छांची प्रार्थना करा. पिंपळ झाडाची पूजा करायची. तुपाचा दिवा लावा, जल अर्पण करा. उजव्या हाताचा स्पर्श करून डावा हात छातीवर ठेवा आणि तुमच्या मनातील इच्छा व्यक्त करा. हा उपाय जर तुम्ही केला तर तुमच्या मनातील जी कोणती कठीणातली कठीण इच्छा आहे ती लवकरच पूर्ण होणार आहे. काही वेळेला काय होतं, माणसाकडे भरपूर पैसा असतो तरीसुद्धा माणसाची कामे यशस्वी होत नाहीत. त्यामागचे काही कारणे असू शकतात. आपण जे कोणते उपाय करतो, सेवा करतो, उपासना करतो, तर ज्या त्या दिवशी केलेल्या त्याचे फळ कितीतरी पटीने अधिक लाभदायक ठरतं. त्यासाठी उद्याचा दिवस फार फार महत्त्वाचा आहे. त्यामुळे तुम्ही हा उपाय करा. बघा तुमच्या मनातील कोणतीही कठीणातली कठीण इच्छा असेल ती पूर्ण होणार आहे. तर हा होता छोटासा व्हिडिओ. आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तोपर्यंत तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ.